लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
शहीद दिनानिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सकाळी शासकीय विश्रामगृह येथे शहीद भगतसिंग, शहीद राजगुरू, शहीद सुखदेव यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, जिल्हाधिकारी जलज शर्मा आदी उपस्थित होते.
ही जबाबदारी आहेच, मुख्यमंत्र्याची जबाबदारी असतेच, पण आपण आता उत्तर प्रदेशने ज्या प्रकारे या कुंभमेळ्याचा कायदा तयार केला आणि मेला प्राधिकरण तयार केलं, त्याच धर्तीवर आपलाही कायदा आपण तयार करतो आहोत आणि आपणही मेला प्राधिकरण तयार करून याला कायदेशीर पूर्ण चौकट आता देतो.
आपण त्र्यंबकेश्वरला गेलात, कुशावर्ताची पाहणी केली, तिथलं पाणी बघून आपणही जरा खेद व्यक्त केला. काय सुधारणा करणं अपेक्षित आहे?
त्या संदर्भात मागच्याच काळामध्ये मी काही वेगवेगळ्या टेक्नॉलॉजी प्रोव्हायडर्सला पाठवलं होतं. त्यांनी आम्हाला सोल्युशन दिलेलं आहे आणि जे काही सोल्युशन त्यांनी दिलं आहे त्याच्यावर आम्ही आता लगेच निर्णय करतो आहोत. त्यांचा असा दावा आहे की ते पाणी स्वच्छ करू शकतात, त्यामुळे ते सोल्युशन जे त्यातलं बेस्ट असेल, एक्सपर्ट सांगतील, ते आम्ही सोल्युशन स्वीकारून तात्काळ त्याच्यावर कारवाई करणार आहोत.
साधू महंतांची अशी मागणी की नाशिक कुंभमेळा न म्हणता नाशिक त्र्यंबकेश्वर असं.
ते खरं आहे, योग्य आहे ते, कारण त्र्यंबकेश्वर आणि नाशिक दोन्ही ठिकाणी हा कुंभमेळा होतो. आपण नाशिक याकरता म्हणतो की नाशिक लोकांना अधिक माहिती आहे, पण त्र्यंबकेश्वरचं महत्व हे अनन्यसाधारण आहे. नाशिकचंही आहे, पण त्र्यंबकेश्वरचं अनन्यसाधारण महत्व आहे, कारण ब्रह्मा, विष्णू, महेश तिघही एकत्रित असलेलं जे शिवलिंग आहे ते त्र्यंबकेश्वरला आहे. म्हणून आपल्या संपूर्ण आध्यात्मिक व्यवस्थेमध्ये त्र्यंबकेश्वरचं दर्जा फार वरचा आहे आणि म्हणून जरूर त्याला जी काही त्यांनी मागणी केली आहे ती आम्ही मान्य करू.
किती कोटी लोकांचा आपण यावेळेस अंदाज धरला? कारण
आज तो अंदाज आपल्याला करता येत नाही, कारण आता प्रयागराजला जेव्हा आम्ही आमची टीम पाठवली होती त्यावेळेस त्यांनी देखील सांगितलं की त्यांनी वाढीव अंदाज पकडला होता, त्याच्याही तीनपट लोक आले. त्यामुळे आता एकदा थोडं सगळ्या गोष्टींची तयारी झाल्यानंतर त्याचा अंदाज आपण निश्चितपणे घेऊ.
प्राधिकरणात कोणाचा समावेश?
ते आता तुम्हाला ते सांगू नाही, प्राधिकरण तिथल्याही प्राधिकरणात साधू महंत नाही आहे. हे अगदी स्पष्टपणे प्रशासकीय प्राधिकरण आहे, कारण तुम्ही जर प्रोफेशनली कुंभमेळा मॅनेज केला नाही आणि जर दुप्पट तिप्पट गर्दी आली तर इथे अडचणी होऊ शकतात. त्यामुळे हे प्राधिकरण हे मॅनेजमेंटचं प्राधिकरण आहे, हे अध्यात्माचं नाही आहे. अध्यात्माची बाजू हे साधू संत सांभाळतील, पण प्रशासनाची बाजू, मॅनेजमेंटची बाजू, व्यवस्थापनाची बाजू आणि व्यवस्थेची बाजू हे मेळा प्राधिकरण सांगतं.
त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे त्र्यंबकेश्वराची विधिवत पूजा केली. त्यांनी कुशावर्त येथे पाहणी केली, तसेच उपस्थित साधू महंत यांच्याशी संवाद साधला. यावेळी राज्याचे जलसंपदा, विदर्भ तापी कोकण पाटबंधारे विकास महामंडळ मंत्री गिरीश महाजन, आमदार सीमा हिरे, देवयानी फरांदे, डॉक्टर राहुल आहेर, हिरामन खोसकर, विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जलज शर्मा, पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, सहाय्यक जिल्हाधिकारी नरेश अकुनुरी, उपविभागीय अधिकारी ओमकार पवार, त्र्यंबकेश्वर नगर परिषदेच्या मुख्याधिकारी डॉक्टर श्रेया देवचक्के आदी उपस्थित होते. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.